के अंजामे एक जगह से लाए बहारों के अफसाने भी वहाँ से। ना मुझे छूना ना कोई गिरे ना परी हूँ मैं।
लहान गट क्रमांक 1 हा ग्राउंडमध्ये हजर झालेला आहे आणि तो आपली कला सादर करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे आज आपण जिथं नवरात्र उत्सवामध्ये उत्सव साजरा करत होतो त्या आई देवतेचं दर्शन देण्यासाठी हा कलाकार या ठिकाणी सादर झालेला आहे. हा पंढरीच्या वारीसाठी चाललेला हा दिसतोय आणि तुळस डोक्यावर घेऊन ही जनाबाई निघालेली आहे. 3 नंबरला आलेले कलाकार कोळीच्या वेशात आलेले आहे, मच्छी घेऊन आलेले आहे. आपल्याला माहित आहे की आज 10 दिवस आपण उपवास धरला.
ते ओळखाया. कलियुगातली उलटी दुनिया म्हणतात ती बघा आपल्यासमोर पाहायला मिळते. खाली डोकं आणि वर पाय, पण त्याच्या आतमध्ये कोण आहेत ते कोणालाच माहिती नाही. हे डोक्यावर पडलेले दिसत आहेत. या ठिकाणी यशोमती मैया आपल्या नंदलालाला घेऊन या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी आलेली आहे. आणि या नवरात्रामध्ये हा गोकुळातला कृष्ण रामतोय आणि त्याचा हा कार्यक्रमासाठी या ठिकाणी ती उपस्थित झालेली आहे. क्रमांक 5 मोठा गट.
या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा संपन्न होण्याचा सोहळा दिसतोय क्रमांक 6च्या स्पर्धकांकडून, कलाकारांकडून. आणि सत्यनारायणाचा मुकुट मंडळाने बनवून दिलेला आहे, पूजेची तयारी केलेली आहे. आणि भटजी काका सुद्धा आज वेळेवर आलेले आहेत, जोडा पण आलेला आहे. सर्वांच्या पाया पडून जोड्याने पूजेला बसायचं आहे आणि भटजीने सहस्त्र नाम न बघता घेऊन दाखवायचं आहे. 5 अध्याय झाल्याशिवाय आरतीला मी बोलवणार नाही आहे. भटजी काकांना नम्र विनंती की आपण पाचीचे पाची अध्याय पूर्ण वाचायचे आहेत आणि सहस्त्रनामाचा जप करायचा आहे. वाडीतील मंडळीने सत्यनारायणाच्या पूजेची तयारी केलेली आहे. तरी जो नवीन जोडा आहे, कोकण म्हटलं आणि हिंदू धर्म म्हटलं की सत्यनारायणाची महापूजा ही प्रत्येक घरोघरी किंवा आपल्या वाडीमध्ये, आपल्या मंडळामध्ये, सगळ्याच गावामध्ये संपन्न होत असते. आणि गेल्या अनेक वर्षाची परंपरा आपल्या हिंदू धर्मानुसार आपण या ठिकाणी जपत आलेलो आहोत. सत्यनारायणाच्या पूजेचं एक वैशिष्ट्य असतं की वाडीतील किंवा गावातील सर्व एक मुंबईला किंवा बाहेरगावी असणारे लोक एकत्र येऊन त्या ठिकाणी एकत्रित येण्याचा हा एक अभूतपूर्व असा सोहळा असतो. असं आपल्या कोकणामध्ये तर प्रत्येक वाडीवाडीमध्ये हा सोहळा पार पाडला जातो आणि आनंदाने त्या निमित्ताने अनेक प्रकारचे कार्यक्रम त्या निमित्ताने आयोजित केलेले असतात आणि सत्यनारायणाची पूजा एक मनपूर्वक केली जाते. आणि या ठिकाणी भटजी काका आता सत्यनारायणाच्या पूजेचा मांडणी करतायत. तर थोड्या वेळातच जोडा हा पूजेला बसेल.
हॅलो, पूजेला सुरुवात झालेली आहे, परंतु यजमानी सुरेंद्र मोरे हे थोडे घाबरलेले आहेत आणि त्यांच्या घरी नवीनच जोडपं आलेलं आहे आणि ते जोडप्याला घेऊन पूजेला सुरुवात केलेला आहे. यजमानी खुश आहेत, नवी टोपी आणलेली आहे.
क्रमांक 7.
क्रमांक 7. आपल्याला वाटेल की ह्या महिला जरा कॉमेडी करायला आले की काय, पण तसं नाही आहे. या आहेत सिंधुताई सपकाळ उर्फ माई. अन्यायाची आई म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या त्या सिंधुताई सपकाळ आहेत. हजारो अन्याय मुलांना, हजारो अनाथ मुलांना मायेची सावली देऊन आधारभूत जीवन देणाऱ्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित झालेल्या सिंधुताईंनी महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यात 14 नोव्हेंबर 1947 रोजी जन्म घेतला आणि एका संघर्षमय जीवन प्रकरणातून अनाथ मुलांसाठी आपलं जीवन समर्पित केलं.
त्यांच्या जन्माच्या वेळी मुलगी नको असायची, त्यांचं नाव पण त्याचं नाव त्यांनी चिंदी ठेवलं होतं.
या ठिकाणी सत्यनारायणाची पूजा संपन्न होते. तरी वाडीतील सर्व मंडळींनी आरतीला लवकरात लवकर येण्याची कृपा करावी.
या ठिकाणी डोहाळे जेवण सुद्धा चाललेलं आहे. हे सर्व कार्यक्रम एकत्र आहेत. यशोदा आपल्या कृष्णलाला फिरवते, एकीकडे सत्यनारायणाची पूजा मांडलेली आहे. समाजसेवेचा व्रत घेऊन सिंधुताई सपकाळ अंजल आणि डोहाळे जेवणामध्ये मात्र नाच गाणं आपल्याला पाहायला मिळतंय. बहुतेक डोहाळे जेवणाचं बहुतेक फरसाण आहे, ते सर्वांनी खायचं आहे. शुभ करता आरती मला शिवत यायची. शुभ करता वार्ता विघ्नाची प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडसेंदुराची.
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई.
यानंतर मोठा गट पहा, हा बहुतेक नाचणीची राखण करणारा बुजगावणं या ठिकाणी आलेला आहे. आणि हा बुजगावणं काय करतोय ते बघूया आता. क्रमांक 9चा स्पर्धक. जीप बघा कशी आलते, जीप श्वास कोंडून धरलेला आहे स्पर्धकाने. बहुतेक आज नाचणीची राखण करता करता थकलेला दिसतोय. त्याला बहुतेक नाश्त्याला चायनीज भेळ द्यावी लागणार आहे. उद्या 10 रुपये घेऊन दुकानात ये.
मोठ्या गटामध्ये एकूण 10 स्पर्धक आहेत, तरी सर्व कलाकारांना विनंती केली आपण जागा व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायची आहे, कारण अजून कलाकार बाकी आहेत, 5 कलाकार अजून बाकी आहे. तर प्रत्येकाने आणि नाचणाऱ्यांना विनंती की या दसऱ्यामध्ये हा अभूतपूर्व सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतोय. पहा आपल्या ठिकाणी कला सादर होते कालिका मातेचा देखावा त्या ठिकाणी क्रमांक 10चा हा कलाकार सादर करतोय. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये जे महत्व असतं ते सोलापूरच्या महालक्ष्मी मातेला आणि ही सोलापूरची महालक्ष्मी माता या ठिकाणी अवतरलेली आहे. आपण पाहू शकता आपल्या वाडीमधले कलाकार या ठिकाणी आले. महालक्ष्मी सुरुवातीला जोगवा झाला आणि साक्षात महालक्ष्मी या ठिकाणी प्रकट झालेले आहे. सर्वांनी या दसऱ्याच्या निमित्ताने तिचं दर्शन घेऊन आपल्या मनाची इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर आले रे आले आले कोणतरी आले, बाजूला बाजूला, क्रमांक 11 नवीन जोडपा दिसतोय. हा वेगळ्या प्रकारचा हात दाखवतोय, सगळ्यांना हात दाखवतोय, नवरा रस्त्यावर सुद्धा हात दाखवतोय. ही कलाकारी बघता मला शब्द अपुरे पडते. काय बोलावली काय, सर्वांनी त्यांच्या कलेचा आनंद घ्यायचा आहे.
कृपया स्पर्धकांनी स्वागत केलं आहे.
अरे पावसाच्या वागण्याला ते लहान लहान दिसतात. आणि हे तृतीय पंथ आलेला, तृतीय पंथ. सर्व लोकांना एक विनंती आहे, आपले जे लहान लहान मुलं असतील ना तर त्यांना जवळ घेऊन बसा, नाही तर पैसे नाही तर आपली मुलं घेतील आणि पैसे जमवतील. अरे मुंबईवरून आले. हॅलो, ए ए किन्नर किन्नर.
या ठिकाणी पावसाची पुन्हा एकदा आगमन होते असं दिसतंय. आपण लगेचच पुढील स्पर्धकाला बघूया, या ठिकाणी कलाकाराला बोलूया. क्रमांक 13, सावध राहा. क्रमांक 13 जुना त्यांचा कलाकार क्रमांक 13. अबा बाबा, दादा कोंडके आले रे आले.
बा तृतीय पंथ आहेत ते.
दादा कोंडकेंची गाठ झाली मुंबईच्या लोकलमध्ये.
तृतीय पंथ.
हे नवीन जोडप्याला रानात घेऊन जातील.
यानंतर क्रमांक 11 आपलं जोडपं घेऊन बाहेर जायचं आहे, नाहीतर दुसऱ्याची घेऊन बाहेर जावं.
आपलं जोडपं घेऊन बाहेर जाल, ते दुसरी घेऊन जाल.
क्रमांक 11 कोणी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. आलेल्या मंडळी विनंती, कोणी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.